नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपलं चॅनल MPSC विश्ववरती. तर मित्रांनो, तुम्ही देखील MPSCच्या मार्फत, MPSCचा फुल फॉर्म आहे महाराष्ट्र पब्लिक सर्व्हिस कमिशन, याच्या मार्फत जी कंबाईनची एक्झाम होते त्यामध्ये ग्रुप बीमध्ये आपलं जे PSIची जी काही एक्झाम होते, ग्रुप बीमध्ये येणारी ही पोस्ट आहे PSI, म्हणजेच पोलीस सब इन्स्पेक्टर किंवा त्याला मराठीमध्ये आपण पोलीस उपनिरीक्षक असं सुद्धा म्हणतो. या पदाची जर तुम्ही तयारी करत असाल तर मित्रांनो तुम्हाला कोणत्या 10 चुका टाळायच्या आहेत त्या आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे एक ना एक मुद्दा अगदी सविस्तर तुम्हाला मी समजावून सांगणार आहे. या मुद्द्याचा नक्कीच तुम्हाला या 10 मुद्द्याचा नक्कीच फायदा होणार आहे आणि याच्यातले तुम्ही किती चुका तुम्ही यात करता हे सुद्धा तुम्हाला या ठिकाणी कळेल. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा, एक ना एक मुद्दा चांगला समजून घ्या, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. तर मित्रांनो, चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदा आले असाल तर आपलं चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती सुद्धा नक्की प्रेस करा, जेणेकरून इथून पुढे जेवढं काही free of cost quality content आहे तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. आणि या व्हिडिओनंतरही तुम्हाला कोणत्याही प्रकारचा डाऊट असेल तर चॅनलच्या अबाउट सेक्शनमध्ये जा, त्या ठिकाणी आपल्या इंस्टाग्राम अकाउंटची ID सुद्धा दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही फॉलो करायचं आहे, तिकडे तुमचा डाऊट तुम्ही विचारू शकता. आणि सोबत टेलिग्राम सुद्धा आपला टेलिग्रामचा ग्रुप सुद्धा जॉईन करायला विसरू नका. सगळे PYQ जेवढे काही आहेत सगळे तिकडे मी टाकलेले आहेत. आता तुमचा थोडा वेळ न घेता आपण आपल्या मुद्द्याकडे जाऊयात. सगळ्यात महत्त्वाचं बघा, टॉप 10 चुकांमध्ये येणारे इंटरेस्टिंग पॉईंट्स आपण बघतोय. त्यामधला सगळ्यात पहिला मुद्दा आहे की फक्त गाईडवरती विसंबून राहणं. बघा, बरेच विद्यार्थी 1-2 गाईड वाचतात आणि वाटतं हे पुरेसं आहे, पण PSI मध्ये ॲक्च्युअल कन्सेप्ट असतील, डेप्थ असेल, लॉजिक विचारलं जातं, ते गाईड्स देत नाहीत. तर त्यामुळे काय करायचंय तुम्हाला, 1-2 गाईडवरती विसंबून राहायचं नाही. आता तो काळ गेला, 2011-12ला मुलं फक्त तात्यांचा ठोक्याच्या बेसवरती प्री क्रॅक करत होते, ओके. पण आता आयोग खूप डीपली जात आहे, खूप डीप कन्सेप्ट विचारत आहे. त्यामुळे लक्षात घ्या की तुम्हाला एक प्रॉपर बुकलिस्ट तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. फक्त 1 ते 2 तुम्ही गाईडवरती विसंबून राहायचं नाही. तर याच्यावरती अवलंबून न राहता एक प्रॉपर बुकलिस्ट बनवा. एक बघा, आता तुमच्याकडे सिलेबस नसेल तर सिलेबसच्या PDF सुद्धा आपल्या चॅनलवरती मी टेलिग्राम ग्रुपला टाकून देईल. आणि सोबत आपल्या चॅनलच्या जर तुम्ही प्लेलिस्ट सेक्शनमध्ये गेला तर PSI म्हणून एक प्लेलिस्ट आहे बघा, तिथे तुम्हाला सगळा ग्रुप बीचा सिलेबस सुद्धा मिळेल किंवा MPSCचा अभ्यासक्रम म्हणून एक प्लेलिस्ट मिळेल, त्या ठिकाणी सुद्धा तुम्हाला सगळा व्हिडिओ अवेलेबल आहे. तर बघा, पूर्व परीक्षेला आपल्याला एकूण 7 विषय आहेत, तर या 7 विषयाचे एकदम प्रॉपर विषय कोणते आहेत, मग त्या विषयाकरिता प्रॉपर कोणती बुकलिस्ट असावी, ती प्रॉपर बुकलिस्ट तुमच्याकडे असायला पाहिजे. 7 ते 8 पुस्तकं, सोबत तुमच्याकडे 21,000 प्रश्नसंच आणि कंबाईन PYQ analysis एवढं सगळं तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. 1 ते 2 गाईडवरती तुमची प्री जी आहे ती निघणार नाही आणि जरी प्री निघालीच काठावरती तरी तुमची मेन्स निघणार नाही, हे लक्षात घ्या. त्यामुळे तुमच्याकडे प्रॉपर बुकलिस्ट असणं गरजेचं आहे आणि त्याच बुकलिस्टची तुम्हाला वारंवार रिव्हिजन करायची आहे. ही सगळ्यात पहिली गोष्ट आपली या ठिकाणी क्लिअर झाली.
आता दुसरा मुद्दा येतो की टाइम टेबल न ठेवता रँडम अभ्यास करणं. बघा, आता जेवढं जमेल तेवढं वाचा ही पद्धत चालणार नाही. आणि मेन म्हणजे एक लक्षात घ्या, मागच्या मुद्द्यातलं एक सांगायचं राहिलं की NCERT राज्य मंडळाच्या पुस्तकापासून सुरुवात तुम्हाला करायची, म्हणजे डायरेक्टली रेफरन्स बुककडे जाऊ नका. सपोज जर तुम्ही खूपच नवीन असाल, काहीच माहिती नाही, तर तुम्ही 6वी ते 12वी, काय 6वी ते 12वीचे तुम्ही सगळे स्टेट बोर्ड वाचा. ओके, 6वी ते 12वीचे सगळे स्टेट बोर्ड वाचा. NCERT नाही वाचलं तरी चालेल, पण 6वी ते 12वीचे इतिहास, भूगोल, राज्यशास्त्र असेल, आता राज्यशास्त्र विषय आपल्याला 11वी 12वीला आहे, तर तुम्ही 6वीपासून विज्ञान वाचा, इतिहास वाचा, भूगोल वाचा, एकदम अशा बारीक बारीक कन्सेप्ट तुमच्या त्या ठिकाणी क्लिअर होईल आणि नंतर मग तुम्ही रेफरन्स बुककडे या, काही हरकत नाही. ओके, आता दुसरा मुद्दा आपला टाइम टेबल न ठेवता रँडम अभ्यास करणं. बघा, जमेल तेवढं वाचा, जेवढं जमेल तेवढं वाचा ही पद्धत चालणार नाही. PSI मध्ये कन्सिस्टन्सी आणि सिलेबस कव्हरेज खूप महत्त्वाचं आहे. प्रत्येक टॉपिकसाठी स्पेसिफिक टाइम स्लॉट आणि रिव्हिजन ठरवून ठेवायचे आहे. म्हणजे काय, आता आपण 7 विषय ठरवले. ओके, 1 2 3 4 5 6 आणि 7 हे 7 विषय ठरवले की 7 विषयामध्ये सपोज आपला पहिला विषय आपण ठरवलं की पॉलिटी. तर मित्रांनो आता तुम्हाला याचं म्हणजे वेटेज माहिती असणं गरजेचं आहे की 7 विषयांमध्ये कोणकोणते विषय जास्त वेटेजला आहेत, कोणते कमी वेटेजला आहे, त्यामध्ये GS किती मार्कला आहे, मॅथ 20 मार्क्सला आहे, ओके, करंट 15 मार्कला आहे, मॅथ आणि करंट हे टोटलच झाले 35. तर तुम्हाला रोज 2 तास मॅथला द्यायचे आहेत, त्यानंतर रोज 1 ते 2 तास तुम्हाला करंटला द्यायचे आहेत आणि मग बाकीचा वेळ 3-4 तास GSला द्यायचे. असं तुम्ही प्रॉपर दिवसाचं टाइम टेबल तुम्हाला बनवायचं आहे की मी 4 तास GS करेल, 2 तास मॅथ करेल आणि 1 तास, 1 ते 2 तास किंवा 1 ते 1.5 तास रोज करंट करेल. या पद्धतीने मग तुम्हाला कोणत्या वेळेनुसार घ्यायचं, काय घ्यायचं ते तुम्ही तुमच्या पद्धतीने बघायचं, पण असा प्रॉपर तुमचा टाइम टेबल असणं गरजेचं आहे. नाही तर घेतलं पुस्तक कोणतंही वाचलं असं चालणार नाही. एक एक GSचा सब्जेक्ट मागे टाकत चालायचे आणि सोबत तुम्हाला मॅथ आणि करंट रोज करायचे. नंतर बघा तिसरा महत्त्वाचा मुद्दा की संपूर्ण वेळ फक्त प्रिलियम्सवरती खर्च करणं. म्हणजे काय, Prelims झाल्यावरती मेन्सला वेळ कमी मिळतो. ओके, बरेच विद्यार्थी Prelims नंतर लगेच मेन्सला सुरुवात करतात, त्यामुळे तयारी ही अपुरी राहते. तर रोज 80% वेळ प्रिलियम्सला आणि 20% वेळ मात्र मेन्सला सुरुवातीपासूनच तुम्हाला द्यायचा आहे. हा खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. प्रत्येकाला वाटतं प्री निघाल्यावरती बघू, ओके, प्री निघाल्यावरती बघू काय होतंय, पण ज्या दिवशीपासून म्हणजे पहिल्या दिवसापासून तुम्हाला काय करायचं आहे, तुमचा जो पहिला दिवस असेल त्या पहिल्या दिवसापासूनच तुम्हाला प्रीचा अभ्यास सोबतच मेन्सला सुद्धा त्या ठिकाणी सुरुवात करायची. जसं तुम्ही जर 10 तास रोज अभ्यासाला देत असाल तर या 10 तासामधले तुम्ही 2 तास मॅथला द्या, 1 तास तुम्ही करंटला द्या, झाले 3 तास, आणि राहिलेले म्हणजे रोजचे 2 तास तुम्ही त्या ठिकाणी काय करायचे, म्हणजे हे टोटल 8 तास तुम्ही द्यायचे.
तर 8 तास कशाला दिले? प्रीला दिले टोटल. हे बघा, 8 तास तुम्ही दिले प्रीला, त्याच्यातले 2 तास रोज द्यायचे मेन्सला. मेन्समध्ये आता तुम्हाला प्रीला जेवढा काही सिलेबस आहे तोच पूर्ण मेन्सला असतो. ओके, पण पहिला पेपर जो आहे मराठी इंग्रजी हे तुम्हाला विषय असतात, त्याचा अभ्याससुद्धा म्हणजे रोज तुम्हाला 1 तास मराठी करा आणि रोज 1 तास इंग्लिश करा, किंवा मग एकच विषय अगोदर घ्या, मराठी घ्या अगोदर, त्याचे प्रश्न वगैरे सोडवा, 1 तास त्याचा वाचन वगैरे करा, 1 तासाची PYQ वगैरे बघा, पण रोज 2 तास तुम्ही मेन्सला सुद्धा द्या. ओके, म्हणजे 8 तासातले 2 तास तुम्ही करंटला देणार, सॉरी मॅथला देणार, 1 तास तुम्ही करंटला देणार, हे 3 तास झाले, आणि 5 तास तुम्ही GSला देणार, बरोबर. हे सफिशियंट आहे, खूप झाले. आणि 2 तास रोज तुम्ही मेन्सला द्यायचे आहे. असं प्रॉपर पहिल्या दिवसापासूनच तुम्ही मेन्सची तयारी ठेवायची आहे. नंतरचा महत्त्वाचा मुद्दा बघा, करंट अफेअर्स आणि लॉ या विषयाकडे दुर्लक्ष करणं भरपूर मुलं करतात, पण मित्रांनो लक्षात घ्या, 15 मार्कला आपल्याला करंट आहे आणि यापैकी मुलं 10 ते 11 मार्क मिळवतात, तर आपण एवढ्या मार्काने मागं पडतो. त्यामुळे जे बाकीच्यांना येते ते तर करायचंच, पण जे बाकीच्यांना येत नाही त्यामध्ये आणखी डीप कसं जाता येईल हे आपल्याला बघायचं आहे. त्यामुळे बघा, बरेच विद्यार्थी फक्त इतिहास, भूगोल आणि सामान्य ज्ञानावरती लक्ष केंद्रित करतात, पण PSI मध्ये लॉ असतील, कॉन्स्टिट्यूशन असेल, करंट अफेअर वगैरे ठराविक स्कोरिंग भाग असतात जे महत्त्वाचे. पण याच्या अगोदर काय व्हायचं, PSI मेन्सला तुम्हाला स्पेशली कायद्यांचा अभ्यास होता, पण तो आता या ठिकाणी म्हणजे कट करण्यात आलेला आहे अभ्यासक्रमच. मेन्समध्ये स्पेशली कायदे करण्याची आता गरज नाही. पण इथे दररोज किमान 20 मिनिटं लॉ आणि चालू घडामोडींचा अभ्यासासाठी द्यावा. इथं 20च मिनिटं सांगितलंय, पण असं करू नका, रोज 1 तास तुम्ही करंटला द्याच, 1 ते 1.5 तास रोज करंटला द्या, तुम्ही रोज वाचा. त्यानंतरचा पाचवा महत्त्वाचा मुद्दा आहे बघा, पाचवा महत्त्वाचा आहे रिव्हिजन न करता पुढचं पुढचं वाचत राहणं. मित्रांनो, वाचलेलं विसरायचं आणि मग परत नव्याने वाचायचं, याच्यामध्ये तुमचा खूप वेळ वाया जातो. सल्ला असा ठेवते, म्हणजे मी असा सल्ला देईल की दर शनिवारी पूर्ण आठवड्याचं रिव्हिजन तुम्ही करायचे. म्हणजे आता तुम्ही मंडे टू सॅटरडे, बरोबर, मंडे टू सॅटरडे तुमचा जो काही टाइम टेबल असेल त्या टाइम टेबलमध्ये सपोज मंडेपासून तर फ्रायडेपर्यंत तुम्हाला काय करायचं, एक टोटल GSचा कोणता तरी एक सब्जेक्ट तुम्ही घेतला होता आठवड्याभरात, त्याच्यामध्ये सपोज तुम्ही ह्या 8 दिवसात तुम्ही 10 टॉपिक सपोज केले कवर, तर ह्या 10 टॉपिकची रिव्हिजन पूर्ण सॅटरडेच्या दिवशी करून टाकायची. म्हणजे होते दिवसभरात एका GSची सब्जेक्ट, आणि आपल्याला माहिती आहे आपलं रोज 2 तास मॅथ 1 तास करंट चाललेलंच आहे, सोबत आपलं रोज 5-5 तास GS चाललंय. जे रोज 5-5 तास म्हणजे 6 दिवस जर आपण GS 5-5 तासाने 6 पंचे 30 तास जर तुम्ही GS केले तर त्या 30 तासाची रिव्हिजन ह्या सॅटरडेच्या दिवशी तुम्हाला करायची, हे लक्षात घ्या. म्हणजे असं केल्यामुळे तुम्हाला तुमची मेमरी जी आहे म्हणजे जे वाचलेलं आहे ते पुन्हा एकदा रिवाईज होते, त्यामुळे तुम्हाला लक्षात राहतं. पहिली रिव्हिजन 6 दिवसानंतर द्या, दुसरी मग 10 दिवसानंतर द्या, नंतर 15 दिवसानंतर द्या, म्हणजे थोड्या थोड्या दिवसानंतर तुम्हाला आणखी लक्षात राहतं. एखाद्या वेळेला तुम्हाला एक सब्जेक्ट जर पूर्ण संपवायचा असेल, सपोज एक पॉलिटी तुम्हाला पूर्ण कव्हर करायचं असेल रिव्हिजन करून, तर पहिल्या वेळेला पहिली रिडिंगला तुम्हाला आठवडा जाईल, दुसऱ्या वेळेला मग 4 दिवस जातील, तिसऱ्या वेळेला 3, नंतर एका दिवसात तुम्ही अख्खं पुस्तक रिव्हिजन करणार, एवढी रिडिंग तुमची झालेली असते. त्यामुळे हे सुद्धा लक्षात घ्यायचे, रिव्हिजन सुद्धा करायचे. सहावा महत्त्वाचा मुद्दा आहे बघा की MCQ सराव कमी करणं, टेस्ट द्यायला घाबरणं. बघा आता प्रत्येक जण सिलेबस तर वाचतच राहतो, ओके, म्हणजे रीडिंग खूप असते, खूप जास्त पुस्तकं 15-15 20-20 वेळेस वाचून झालेली असतात, पण तरी मार्क येत नाही. त्याचं कारण मेन म्हणजे तुम्ही MCQs न सोडवणं. MCQs हा खूप महत्त्वाचा टप्पा आहे आणि हे तुम्ही सोडवलेच पाहिजे. बघा खूप जण अभ्यास करतात पण मॉक टेस्ट देत नाहीत. जेव्हा परीक्षा येते तेव्हा स्पीड, टाइम मॅनेजमेंट आणि निगेटिव्ह मार्किंग वगैरे याचा मग तुम्हाला फटका बसतो. तर एक लक्षात घ्या, सपोज जरी तुम्ही घाबरत असाल तर सध्या तुम्ही ठीक आहे मॉक टेस्ट वगैरे तुम्ही म्हणताय की लगेच आम्ही कसं टेस्ट सिरीज लावणार, अजून सिलेबसच कुठे कव्हर झाला, मग कुठेतरी असं वाटतं की नाही नाही हा प्रश्न येत नाहीये ना, मग याचा अर्थ आपला अजून सिलेबस कुठे कव्हर झालाय, मग जेव्हा होईल तेव्हा येईल, अशाने तुम्ही मागे पडता. मग सध्या काय करा, तुम्ही आयोगाची PYQ करा. म्हणजे सपोज तुम्ही पॉलिटीमधला पहिला लेसन घेतला भारताचं संविधान, तर सपोज घटना निर्मिती घेतली, घटना निर्मिती घेतल्यानंतर त्या घटना निर्मिती टॉपिकवरती आयोगाने कोणकोणते आतापर्यंत PYQ विचारले ते बघा. मग तुम्हाला लक्षात येतं की त्या टॉपिकमध्ये नक्की आपल्याला कुठे भर द्यायचा, आयोग नक्की कुठे प्रश्न विचारतो. असंच तुम्ही प्रत्येक विषयाचं करा. म्हणजे प्रत्येक विषयाचा प्रत्येक लेसन जर तुम्ही समोर घेतला तर तो पूर्ण वाचा, त्यानंतर त्याच्यावरती आयोगाने विचारलेले प्रश्न बघा, पुन्हा तो टॉपिक वाचा, मग कळतं की आयोग आपल्याला नक्की त्या पूर्ण विषयात असं करत करत पूर्ण सब्जेक्ट संपल्यानंतर तुम्हाला लक्षात येतं की या विषयामध्ये आपल्याला जास्तीत जास्त 10 प्रश्न तर ह्या पहिल्या 10-15 टॉपिकवरतीच येत आहेत. मग त्याच्या आपण रट्टा मारायचा आहे, डायरेक्टली पाठ केलं तरी चालेल, पण त्याच्यावरती विचारलेला प्रश्न जर माहिती आयोग यावरती दरवर्षी प्रश्न विचारतोय तर तो टॉपिक आपल्या डोळ्याखालून जायलाच पाहिजे आणि तो आपल्याला पूर्ण मुखपाठ पाहिजे. त्यानंतर मग बाकीचे जे टॉपिक असतात ते लॉजिकने आपले उत्तरं सुटतात, त्यामुळे लक्षात घ्या. आणि आपल्याला ऑप्शन आहेत हे विसरू नका. त्यामुळे तुम्ही नाही तुम्हाला लगेच टेस्ट सिरीज द्यायची तर तुम्ही PYQ वरती टॉपिक झाला की PYQ, PYQ झाल्यानंतर पुन्हा टॉपिक, असं करतच तुम्हाला सगळे सोडवायचे आहेत. दर 3 दिवसांनी एक मिनी टेस्ट देणं सुरू करा. मग त्याच विषयावरती काही जर तुम्हाला टॉपिक वाईज भेटत असतील तर त्या टेस्ट सुद्धा तुम्ही सोडायला विसरू नका. नंतरचा महत्त्वाचा आणि सातवा मुद्दा आपला आहे की मराठी ग्रामर ट्रान्सलेशन याकडे दुर्लक्ष करणं. बघा PSI मध्ये भाषेचं ज्ञान महत्त्वाचं आहे आपल्याला मेन्सला. ओके, हे मेन्सला आहे. मेन्सचा जो आपला पहिला पेपर असतो ना, त्या पहिल्या पेपरमध्ये आपल्याला पहिल्या पेपरमध्ये मराठी आणि इंग्लिश असे दोन असतात. मग आपल्याला मराठीमध्ये 50 आणि इंग्लिशमध्ये 50 प्रश्न असं ते आहे. ओके, तर लक्षात घ्या, सल्ला दररोज 5 वाक्य स्वतः इंग्रजीतून मराठी आणि मराठीतून इंग्रजीमध्ये ट्रान्सलेट करा. तुम्हाला इंग्लिशसुद्धा असणं गरजेचं. आता इंटरव्ह्यूमध्ये जर तुम्ही गेलात आणि तुम्हाला 1-2 प्रश्न इंग्रजीमध्ये विचारतील, बाकीचे भले मराठीत विचारू द्या आणि 1-2 इंग्लिशमध्ये विचारले की आपण तिथं काय म्हणणार, मग थोडंसं इंग्लिशची पण प्रॅक्टिस ठेवा. ओके, रोज थोडं थोडं इंग्लिश पण वाचा, त्याचा सराव करा. आठवा महत्त्वाचा प्रश्न आहे इथं या ठिकाणी मुद्दा आहे की मॉक इंटरव्ह्यूला फार उशिरा सुरुवात करणं. आता मित्रांनो बरेच जण इंटरव्ह्यू स्टेजला पोहोचल्यानंतर त्याची तयारी करतात, कॉन्फिडन्स कमी असतो. मग मेन्स देताना एकदा तरी मॉक इंटरव्ह्यू तुम्हाला द्यायचा आहे. सपोज तुमची प्री क्रॅक झालेली आहे, ओके, नंतर तुम्ही मेन्स दिली, सपोज एखादी जरी मेन्स तुम्ही दिलेली असेल आणि त्या मेन्समध्ये गेलात, पण मेन्स दिली आहे, मेन्सला तुम्ही बसलेत, त्यामुळे मॉक इंटरव्ह्यू द्या, एखादा तरी द्या. ओके, म्हणजे तुम्हाला समजतं नक्की नक्की काय करायचं आहे, आपण काय त्याच्यामध्ये आणखी आपण आपल्या पर्सनॅलिटीमध्ये काय डेव्हलपमेंट केली पाहिजे वगैरे सगळ्या गोष्टी तुम्हाला लक्षात येतात. नववा आणि महत्त्वाचा मुद्दा आहे की comparing yourself with others. म्हणजे काय बघा, तुम्ही आता स्वतःला दुसऱ्यांबरोबर कम्पेअर करत बसता. तो रोज 10 तास वाचतो, मी नाही, तिचं कोचिंग आहे माझं नाही, किंवा मग हे विचार तुमचा फोकस आणि एनर्जी काय करतात, खालावतात. त्यामुळे लक्षात घ्या, सपोज तुम्ही लायब्ररीमध्ये बसलेले आहात, तुमचं सीट इथे साईडचं इथे आहे, तुम्ही पॉलिटी वाचताय, याच्यावरती तुम्हाला तुमचं पॉलिटीचं एम लक्ष्मीकांत बुक आहे, त्याच्याकडे पॉलिटीचं रंजन कोळंबे आहे. मग तुम्ही विचार करणार की मी पण रंजन कोळंबेच वाचलं पाहिजे, किंवा माझ्याकडे त्याच्याकडे जर रंजन कोळंबे आहे तर माझ्याकडे का नाही. अरे तुमच्याकडे जे बुक आहे तेच तुम्ही प्रॉपर वाचा, त्याच्यातूनच प्रश्न आहे. म्हणजे असं तुम्ही जर करत बसला की त्याच्या टेक्स्ट म्हणजे त्याच्या टेबलवरती मला इकॉनॉमिक्सचं रंजन कोळंबे सोडून मला देसले सरांचं पण बुक दिसलं, मग मी ते पण घेऊन येतो. मला त्यांच्याकडे गाठा सरांचं सोडून उमेश कुदळे सरांचं पण बुक दिसलं, मग मी ते पण घेऊन येतो. असं करू नका. एका विषयाचं एकच बुक ठेवा, एकच, पण त्याच एका बुकच्या 20 रिव्हिजन करा, म्हणजे मिनिमम सोर्स आणि मॅक्झिमम रिव्हिजन. सपोज मला एक उदाहरण तुम्हाला द्यायचं आहे की तुम्ही पॉलिटीला एम लक्ष्मीकांत घेऊन आलात, तुम्ही रंजन कोळंबे घेऊन आलात, टेलिग्रामच्या काही नोट्स घेऊन आलात, सगळंच घेऊन आले, आणि आता तुमचा पेपर राहिलाय सपोज एक महिना, एकच महिना पेपर राहिला, तुम्ही धड हेही वाचलं नाहीये, हे पण नाही आणि हे पण नाही, किंवा सगळे एक एकदा रिडिंग करून झाली, पण ऐन एक्झामच्या वेळेला तुमच्याकडे कुठं तुम्ही अंडरलाईन करणार? जर तुमच्याकडे एकच रंजन कोळंबे सरांचं बुक असेल तर तेच बुक चांगलं वाचणार तुम्ही, त्यालाच अंडरलाईन करणार, त्याच्यातच नोट्स थोड्याफार एक्स्ट्रा गोष्टी बाहेरून भेटल्या, PYQ मध्ये भेटल्या तर त्या इथेच ॲड केल्या, तर मित्रांनो तुम्हाला ह्या गोष्टी नंतर पेपर जवळ आल्यावरती खूप सोप्या जातात. आणि ते रीडिंग एकच पुस्तक रीड करायला जेवढा वेळ, म्हणजे नंतर एक्झाम जवळ आल्यावर हे 3-3 पुस्तकं रीड करत बसले तर बाकीचे विषय कधी वाचणार? त्यामुळे एकच विषय ठेवा, त्याच म्हणजे एकच बुक ठेवा, त्यामध्येच PYQ मध्ये एखादा नवीन पॉईंट वाटला तर तो तिथे लगेच ॲड करा, तिथेच सगळ्या गोष्टी ॲड करायच्या आहे, तिथेच एक्स्ट्रा पॉईंट ॲड करायचे, टेलिग्रामवरून इकडून तिकडून भेटलेली माहिती, टेस्ट सिरीजमध्ये एखादा पॉईंट भेटला इथंच नोट डाऊन करायचं आहे आणि त्याचीच रिव्हिजन वारंवार करायची आहे. तर हे लक्षात घ्यायचंय. तुमचा ग्रोथ तू स्वतःशी कम्पेअर करायचंय, कालच्या पेक्षा आज किती पुढे आलात हे बघायचे, बाकीच्यांसोबत स्वतःला कम्पेअर करत बसायचं नाही. आणि दहावा आणि एकदम महत्त्वाचा मुद्दा आहे की ब्रेक न घेता सतत अभ्यास करणं. म्हणजे काही मुलं मित्रांनो सकाळी 7ला एकदा लायब्ररीमध्ये गेले की डायरेक्टली दुपारी 1लाच बाहेर येणार जेवायला, किंवा मग नंतर जेवून आल्यानंतर 2ला बसले की रात्री 11 आणि 10पर्यंत ते आतमध्ये असतात. असं करू नका. ओके, सततचा अभ्यास तुमचं ब्रेन हे थकत असतो. ओके, आपला ब्रेन सुद्धा थकतो हे लक्षात घ्या.
पोमोडोरो टेक्निक तुम्हाला वापरायची म्हणजे काय हे बघा, तुम्हाला स्वतःला पण कधी कधी अनुभव आला असेल की तुम्ही लायब्ररीमध्ये बसल्यानंतर तुम्हाला प्रश्न पडतो की बाकीची मुलं 10-10 12-12 तास कसा अभ्यास करतात, आपल्याकडनं 2 तास नीट होत नाही आहे किंवा 2 तास नाही 1 ते 1.5 तास पण नीट रिडिंग आपल्याकडनं होत नाही आहे, लगेच आपल्याला बोर होते. तर मित्रांनो करायचं काय बघा, 1 तास अभ्यास करा. हे बघ, 1 तासाचं म्हणजे सपोज आपण ठरवलं की आपण सकाळी 7ला आलोय लॅबमध्ये, तर सकाळचा वेळ थोडासा फ्रेश असतो, पहिले 2 तास पण तुम्हाला बोर होणार नाही, ओके. पण जसं जसं वेळ जातो पुढे तसं तसं तुम्हाला नंतर दुसरा विषय घेतला की अर्ध्या 1 तासातच वाटतं आता बस खूप झालं रिडिंग. तर मित्रांनो अशा वेळेला काय करायचं आहे, 30 मिनटं, 25 ते 30च मिनटं रिडिंग करायची. किती मिनटं? 30 मिनटं. सपोज आज तुम्ही घटना निर्मिती वाचायला घेतला, पहिले 30 मिनटंच वाचायचे आणि आता वाटलं पुढच्या ओळीला की आता नाही होतच नाही वाचणं, लगेच तिथं स्टॉप घ्यायचं आहे. काही कुणाची आपल्याला वरतून दबाव नाही आहे, ओके. तिथं लगेच स्टॉप घ्या, थोडंसं लायब्ररी बाहेर जा, तोंडावर पाणी मारा किंवा मग जे करता येईल किंवा एखादं गाणं ऐका किंवा पण जागेवरून उठा, म्हणजे थोडंसं तेवढाच माइंड आपला फ्रेश होतो. आणि पुन्हा येऊन बसलो ना तर आपण सकाळी जेव्हा आपल्या सीटवरती येऊन बसतो तेव्हा जी एनर्जी असते तीच या 30 मिनिटानंतर पुन्हा असते. त्यामुळे पण जास्त ब्रेक घेऊ नका, 30 मिनिटानंतर 5च मिनिटाचा ब्रेक तुमचा पाहिजे. असं करत जर तुम्ही अभ्यास केला म्हणजे एका तासात तुमचा 10 मिनिटं गॅप पाहिजे आणि बाकीचे 50 मिनिटं तुमचा अभ्यास पाहिजे. असं करत गेला तर प्रत्येक नवीन वाचणारी गोष्ट तुम्हाला एकदम प्रॉपर तुमची म्हणजे ब्रेनमध्ये प्रत्येक गोष्ट तुमच्या डोक्यात जाणार, हे लक्षात घ्या. तर त्यामुळे ब्रेक न घेता अभ्यास करू नका, ब्रेक घेत घेत करा. म्हणजे समोरच्याने नावं ठेवले की काय 30-30 मिनिटाला बाहेर चाललाय वगैरे, आपल्याला माहिती आहे ना आपण किती वाचतोय, आपण एकदम प्रॉपर केलेलं आहे किंवा नुसता बसून मग तुम्हाला काही काही मुलांना तर लक्षातही येत नाही की आपण आता पूर्ण भरकटलोय. म्हणजे तिसऱ्या चौथ्या पेजवरती गेल्यानंतर त्यांना पूर्ण बाहेरचे विचार त्यांच्या डोक्यात असतात, पण तरी ते वाचत असतात, हे काहींना कळत नाही. पण जर तुम्हाला कळतंय तर हे तुमचं भाग्य समजा. 30 मिनिटाला तुम्ही 5 मिनिटाचा ब्रेक जो आहे तो नक्की घ्यायचा आहे. तर मित्रांनो आजचे हे आपले 10 महत्त्वाचे मुद्दे. यानंतर या व्हिडिओनंतरही तुम्हाला कोणत्याही प्रकारचा डाऊट असेल किंवा अभ्यासात कोणत्याही प्रकारचा अडथळा असेल, चॅनलच्या अबाउट सेक्शनमध्ये जा, MPSC विश्वची आपली इंस्टाग्राम ID आहे, तिथे जाऊन तुम्ही मला मेसेज करा, तुमचा डाऊट नक्कीच त्या ठिकाणी क्लिअर होईल. आणि आपला टेलिग्राम ग्रुपसुद्धा जॉईन करायला विसरू नका. तर आज आपण इथेच थांबूया. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, मित्रमैत्रिणीसोबत सुद्धा नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा या व्हिडिओचा फायदा होईल. तर आज इथेच थांबूया. Thank you so much.